Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अतिक्रमित रस्ता मोकळा करण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू. चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्यासह ग्रामस्थांचे आंदोलन. अहिल्यानगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील अतिक्रमित रस्ता मोकळा करण्याच्या मागणीसाठी गावचे सरपंच शरद पवार यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी ग्रामस्थांच्या वतीने आजपासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणात सरपंच शरद पवार, उपसरपंच विश्वसागर कोकाटे, दत्तू रामभाऊ धुळे, अरुण दवणे, महादेव खडके, बन्सी खेडकर, शंकर सरोदे, विजय कोकाटे, भारती इथापे, द्वारकाबाई देवकर, द्वारकाबाई जाधव, आशाताई उल्हारे, सौ थोरात, सौ गाडेताई, सौ कांबळेताई, लांडगे मावशी, ठकाजी गाडे, नागनाथ जाधव, दिलीप भाऊ पवार, शंकर जगताप यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. रात्रीतून ताबा मारलेल्या साई मंदिर ते पिंपळा रस्ता खुला करण्यासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. चिचोंडी पाटील येथील प्रभाग क्रमांक एक मधील साईनगरमधील साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर अनधिकृतपणे ताबा मारून रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, महिला यांची बसस्थानक, बाजारात, शेतात जाण्या येण्याची गैरसोय होत आहे. ताबा मारून रस्ता बंद केल्याबाबत स्थानिक ग्रामस्थ, सरपंच, पदाधिकारी यांनी अनेक वेळा पंचायत समिती, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय यांना अर्ज करूनही सदर अतिक्रमण काढून रस्ता खुला केला नाही. त्यामुळे आजपासून सरपंच पवार यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषणासाठी बसले आहेत. दुपारी उशिरापर्यंत या उपोषणावर तोडगा निघालेला नव्हता. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
आज मी चिचोंडी पाटील, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर, सरपंच शरद खंडू पवार, जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर मी व माझ्या सह समेत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील साईनगर भागातील स्थानिक ग्रामस्थ आज अमरण उपोषणाला या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून बसलेले आहेत. आमच्या अमरण उपोषणाचा मुख्य विषय असा आहे, मागील काही दिवसापूर्वी गावातील काही नागरिकांनी प्रभाग क्रमांक एक साईनगर भागातील साई मंदिर ते पिंपळा रस्त्यावर बेकायदेशीर अनधिकृतपणे अतिक्रमण रात्री केलं. त्या ठिकाणी पहिल्यांदी सुरुवातीला दगडी आणून टाकली, त्यानंतर तार कंपाऊंड केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी पत्र्याचं शेड लावलं रात्री. आणि स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत वेळोवेळी अर्ज केले, त्या ठिकाणी ग्रामपंचायतला अर्ज केले. ग्रामपंचायतनी सदर व्यक्तींना आपण कशाच्या अधिकारात या ठिकाणी अतिक्रमण किंवा रस्त्यावर ताबा मारताय अशी विचारणा केली असता त्यांनी उडाउडीचे उत्तरं दिले स्थानिक ग्रामस्थांना. आणि मग रीतसर बी डी ओंचं मार्गदर्शन घ्यायला गेलो तर बी डी ओंनी सांगितलं सोनकुळे सळे सरांनी की तुम्ही संबंधित व्यक्तींना ती नोटीस पाठवा. आम्ही नोटीस पाठवल्या तर त्या नोटीस घेतल्या ना घेतल्या नाही. मग आर पी डी रजिस्टर पोस्टाने पाठवण्यात आल्या आणि सदर व्यक्तींना त्या दिल्या तर त्यांनी त्याच्यावर कुठलाही खुलासा दिला नाही. याबाबत मी सविस्तर माहिती अशी सांगतो. मग याच्या आम्ही खोलात गेलो, कशाच्या अधिकारात हे सुरू केलेलं आहे सदर व्यक्तीने अतिक्रमण. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला चिचोंडी पाटील गावातील गोरगरिबां गरीब नागरिकांना जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकशे स स एक ते सत्याहत्तर प्लॉट असे सातशे वीस अ यामध्ये वाटले होते आणि त्या ठिकाणी तो जो सातशे वीस अ त्या ठिकाणी शासनाने ताब्यात घेतला, आ, देवस्थान जमीन होती आणि त्याच देवस्थानच्या पूर्वीच्या मालकाने या ठिकाणी सदर अतिक्रमणधारकांना या ठिकाणी विकली, परंतु ती त्या ठिकाणी न विकता ती दुसरीकडे विकली होती. तो गट नंबर सातशे वीस ब मध्ये विकली होती आणि त्यांनी खरेदी अ मध्ये दाखवली. अर्ज खोट्या प्रमा स्वरूपाचा अर्ज केला. तत्कालीन ग्रामपंचायत बॉडीला हाताशी धरून त्यांनी तो किंवा त्यांना त्याच्यातली माहिती नसल्या कारणाने त्यांच्याकडून ती चुकून नोंद होऊन गेली आणि नोंद झाल्याने या ठिकाणी त्यांनी त्या नोंदी चुकीच्या नोंदीचा फायदा घेऊन अचानकच त्या ठिकाणी रात्री ताबा मारला. गा त्या साईनगर भागात साधारण हजार ते बाराशे नागरिक राहतात. विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, ग्रामस्थ यांना बाजारात जाण्याचा, शाळेत जायचा, स्कूलमध्ये जायचा, शेतात जायचा हा मुख्य रस्ता बंद झाल्याने लेन नंबर एकचे ग्रामस्थ आणि साईनगरचे ग्रामस्थ अत्यंत भयभीत झालेले आहेत आणि त्यांनी वेळोवेळी मला अर्ज केले. मी सुद्धा या वरिष्ठ कार्यालयाला अर्ज केले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी दखल घेतली नाही. आणि शेवट आज या ग्रामस्थांनी आणि आम्ही एक पावित्र्य घेतला. आम्ही राज्यघटनेचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे घटनेच्या माध्यमातून, आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण सकाळी सुरुवात केलेले आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, त्याचबरोबर महात्मा फुले आणि शहीद भगतसिंग यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन केलं आणि उपोषणाला सुरुवात झालेली आहे. सदर व्यक्तींनीच या ठिकाणी गावातील काही नागरिकांना त्रास देऊन त्यांच्या जमी बे जमिनी बेकायदेशीर बळकावल्या होत्या. त्याबाबत मी तहसील कार्यालयाच्या इथं मागील आठ दहा दिवसापूर्वी उपोषणाला बसलो होतो.
आणि त्या ठिकाणी त्वरित त्याची कार्यवाही सुरू झाली आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं की याबाबत बी हा बा हा विषय बी सुद्धा आम्ही त्यांच्यासमोर मांडला होता. त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला तातडीने आदेश दिला होता की पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही अतिक्रमण काढा, पण सदर व्यक्तीच्या धाकाने ग्राम विकास अधिकारी मोरेस भाऊसाहेब यांनी अद्यापर्यंत कुठल्याही नोटीसला सदर लोकांनी एवढं मोठं अतिक्रमण केलं त्यांना सध्या नोटीससुद्धा पाठवू शकले नाही स्वतःच्या सहीनी. सर्व आर आर पी डी पोस्टच्या नोटीससुद्धा या माझ्या सहीनी गेलेल्या आहेत, याचे सर्व पुरावे आहेत. आत्तापर्यंत ग्रामविकास अधिकाऱ्यांनी एकही त्यांच्या सहीचा कुठलाही डॉक्युमेंट याला जोडलेला नाही. ते का घाबरतात, का शासनाचा एवढा पगार, आमच्या गावाचा एवढं मोठं नुकसान का करू राहिलेत? मी या संदर्भात बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, कलेक्टर साहेब यांना सुद्धा निवेदन दिलं की यांना कशासाठी ठेवलंय. विकास कामात अक्षरशः ग्रामसेवकापासून खोडा घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. सदर रस्त्यावर दहा लक्ष रुपयाचं जनसुविधेतून काम सुरू आहे आणि ते काम बंद पडलेलं आहे आणि त्याला ठराविक मुदत असती, जर ती मुदत जर संपली तर ते दहा लक्ष रुपयाचं या साईनगर भागातील ग्रामस्थांचं हे काम सुद्धा त्याच्यातून रद्द होण्याची शक्यता आहे.
काय नाही, आम्ही म्हणजे साईनगरमध्ये राहतो, पण आम्हाला देवस्थान कोणचंच नाही. आम्हाला साईबाबाचं मंदिर आहे आमचं तिथं. त्याची पालखी येणं, तू त्याच्या पोरं डीजे बीजे लायते, डीजे लावायला तर त्याला जागा तर पाहिजे ना, यायला जायला रस्ता तर पाहिजे ना. पहिल्या पूर्वीपासून रस्ता आहे तिथं.
रस्त्यात काय बांधलेलं आहे? काय आहे का बांधलेलं?
त्या त्यांनी मग आडीला ना रस्ता, तर मग ते रस्ता त्यांनी मोकळा करून द्यावा, रस्त्याचं काम करून द्यावा. आणि मग लोकांना या जायला आम्हाला सारख्यांना तिथं रस्ताच पाहिजे ना. आता ही पोरं दा- मोठा कार्यक्रम करते चैती पुन्हा दिवशी, की डीजे लावते, पालखी तिकडून आणते, साईबाबा जाते तिथून पालखी आणते आणि डीजे बीजे लावते. पालखीला जायला जागा पाहिजे, डीजेला बी जागा पाहिजे, कोणाला उलशी नाचायला बी जागा पाहिजे ना.
हे रात्रीच आले, त्यांनी अतिक्रम केलं. बोलायला म्हणायला गेलं तर ते धावतेत, काही पण बोलतेत. आणि परत माझ्या दारावर मा माझ्या घराचं काम चाललं होतं ना, त्यावेळेस माझे चार अंगल त्यांनी अं, अतिक्रम म्हणून पाडले. तर माझ्या अतिक्रम मध्ये नाहीतच आहे. अगोदर तुम्ही येऊन पहा तिथं. आणि माझ्या दा- मी आज दहा वर्ष झाले गटारीत दिवस काढते. माझ्या दारावरून रस्ता आहे त्यांचा आणि त्यांचा रस्ता नाहीये. आम्हाला फक्त सरळ रस्ता पाहिजे. आम्हाला कोणासंग भांडायचं नाही, तांडायचं नाही, काय नाही, काय नाही.
की आमचं म्हणणं आहे की बाबा माझ्या पार घराला तो आडा आला आहे, रस्ता आम्हाला काय जायला राहिलेला नाही, तर आम्हाला फक्त रस्ता सरळ करून द्यावा. माझ्या
झालं काय त्या दिवशी नेमकं झालं काय असं तुम्हाला उपोषण करायची वेळ आली?
कधी? तर उपोषण करायची पाळी आली म्हणजे ही बऱ्याच वेळा झाला असेल, पण त्यांनी आता ते कार्यकर्ता असल्यामुळं आम्हाला काय गरिबांना बोलता येत नाही. त्यांनी त्यांच्या दबावाखाली त्यांनी कंपाऊंड केलं. आम्ही गरीब माणसाला तर काय बोलता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही काय बोलू शकलो नाही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.